नमस्कार मित्रांनो, सकाळचा भोंगा काय, काल तर आपला भोंगा जवळपास चाळीस हजार लोकांनी एका दिवसात बघितला चौ बारा तासामध्ये. आणि मित्रांनो, मलाही प्रश्न पडतोय की हा भोंगा तुम्हाला का आवडतोय? संजय राऊतांचा भोंगा बंद पडला, पण Ratnakar Ausekarांचा लातूरचा भोंगा मात्र चालू आहे. मित्रांनो, अनेक मित्र भेटतायत, ओळखीचे, अनोळखी, कधी न भेटलेले, प्रेमानं हातात हात देत आहेत आणि म्हणतायत की दादा खरंच तुमचा भोंगा खरं बोलतो. आणि मित्रांनो, मला या भोंग्यातून हेच मिळवायचं होतं की मी जे बोलतो त्यात कुठेतरी सत्यता तुम्हाला वाटली म्हणून तुम्हाला भोंगा गाजतोय, आपला भोंगा वाचतोय आणि भोंगा परिवर्तन करतोय. मित्रांनो, आता मलाही प्रश्न पडलाय, किती दिवस ते गुऱ्हाळ उगाडायचं, पराभवाचं, विजयाचं, देशमुखावर टीका करायची, अर्चनाताईचं कौतुक करायचं, या सगळ्याच्या ह्याच्यातून मला एक जाणवलं की ज्यावेळेस विकासाचा प्रश्न येतो त्याच विकासाचे मुद्दे बाजूला जाऊन ऐन निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीच्या पंधरा दिवस अगोदर वेगळेच मुद्दे चर्चेला येतात. मला सारखं वाटत होतं की डॉक्टर काळगेंना खासदार करून अमित देशमुखांनी काय मिळवलं? डॉक्टर काळगेंना खासदार करून काळगेंना मिळालं, पण अमित देशमुखांनी गमावलं, असं माझं स्पष्ट मत आहे. काय गमावलं? या महाराष्ट्रातल्या सर्व जे घटक खरे लाभार्थी आहेत त्यांच्या तोंडचा घास काढून त्यांनी डॉक्टर काळगेंना खासदारकीचं तिकीट मिळवून दिलं.
बरोबर आहे. आणि याची पुष्टी स्वतः खासदार डॉक्टर काळगेंनी लिंगायत समाजाच्या मेळाव्यामध्ये लातूरच्या कार्यक्रमात केला की अमित भैयांचे मी लाख लाख उपकार मानतो की त्यांनी out of track out of track जाऊन दलित समाजाची मन दुखावून सुद्धा मला आमदार खासदार केलं. हे चुकीचं वाक्य डॉक्टर काळगे बोलले आणि इथंच का गाडा फसला. पराभवाचे अनेक कारणं काढता येतील. आता याला अमित देशमुख विजय जरी मानत असेल तर मी याला पराभव मानतोय, कारण हा विजय नाही आहे. एकीकडं चाळीस हजार पन्नास हजारची लीड, लाखाची लीडची गोष्टी करणारे आज काठावर पास होतात. अशोक चव्हाणांनी काही खोटं बोललेलं नाही आहे. एक भाऊ पडला, दुसरा काठावर पास झाला. आमच्या लहानपणी शाळेमध्ये आम्ही प्रगती पास व्हायचं. मी कधी उत्तीर्ण पासच झालो नाही. मी राजस्थान शाळेमध्ये शिक्षण आणि <coughs> माझ्या ज्यावेळेस आम्हाला उत्तरपत्रिका हातामध्ये यायची, शाळेचं प्रमाणपत्र म्हणजे मार्क मेमो मार्क यायचे हातामध्ये, असं कार्ड असायचं, त्या कार्डावर लिहिलं असायचं, तिथं असायचं उत्तीर्ण अनुत्तीर्ण प्रगती. आणि दहावीपर्यंत मला नेहमी प्रगती टिक मार्क यायचं, प्रगती. आमचे वडील असं काही फार मोठे शिकलेले नव्हते, एक व्यापारी लातूरातले छोटेसे. आणि घरी यायचं, मी वडिलांना म्हणायचं की काका काका मी प्रगती पास झालो, तो उत्तीर्ण झाला नुसता, मी तर प्रगती आहे. वडिलांना एवढं समजत नव्हतं. वडील लगेच पेढे घेऊन यायची एक किलो, हे चला माझं पोरगं प्रगती पास झालं. पण त्यांना हे समजत नव्हतं की हे प्रगती म्हणजे काठावर पास, अज्ञानात आनंद. तसं लातूरच्या देशमुखांचा अज्ञानात आनंद चालू आहे की विजय झाला विजय झाला, पण विजय झाला खरा. अहो पण इकडले एक लाख <clears throat> सहा हजार मतं अर्चनाताईंचे आणि एक खटकेचे पंचवीस हजार, एवढा विरोध आहे तुम्हाला लातूरमध्ये. <clears throat> मग ही प्रगतीच आहे, काठावर पास आहे. धीरज देशमुख तर अनुत्तीर्ण झालेले आहेत. आणि काल त्यांचा एक व्हिडिओ पाहून मला सुद्धा हळहळ वाटलं की कार्यकर्ता ढसाढसा रडत होता त्यांच्याजवळ, कारण या देशमुखांनी अनेक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती केलेली, अनेक शेतकऱ्यांना समृद्ध केलेले, कारखानदाराच्या माध्यमातून अनेकांचं कल्याण झालेलं आहे, त्यात कोणतंही दुमत करण्याचं कारण नाही आहे. आणि विरोधासाठी विरोध आम्ही कधीच करत नाही. जे चांगलं आहे त्याला आम्ही नेहमीच चांगलं म्हणतो.
पण जिथं आम्हाला दिसतं की इथं अन्याय आहे तिथं आम्ही वाचा फोडतो. म्हणून माझा भोंगा गाजतोय बंधू आणि भगिनींनो. मी विषय नाही सोडत की डॉक्टर काळगेंना खासदारकी देऊन अमित देशमुखांनी काय मिळवलं? लिंगायत समाजाचा रोष मिळवला, लक्षात ठेवा. बसवराज पाटलांना लातुरात येऊन ठाण मांडावं लागलं पाचशे कार्यकर्त्यासह. अर्चनाताईंना तिकीट देऊन भाजपनं संपूर्ण कर्नाटक बाउंड्रीचा पट्टा आपल्या कवेत घेतला लिंगायत समाजाचा. समाजानं भरपूर सपोर्ट केलाय ताईंना. आणि कधी नव्हे ते आता पुढे ही योग्य वेळ येणार आहे का नाही मलाही माहीत नाही की पुढे असं काही घडू शकेल का. कारण ही कसं आहे, टाइम टाइम की बात आहे, वेळेच्या वेळेला महत्त्व आहे. त्या त्या वेळेला काय काय घटना घडतात त्यावर पुढचं राजकारण अवलंबून असतं. मी तुम्हाला सांगितलं ना की पंच्याण्णवला विलास विलासरावजींच्या हस्ते चूक झाली. आमच्यासारख्या छोट्या पत्रकारांना त्यांनी मामूली म्हणलं, चिटोरी म्हणलं, मामुलीने चमत्कार करून दाखवला. मग पुन्हा मामुली घडलं का? बरोबर आहे का नाही? अशोक गोविंदपूरकरनी मारवाडी समाजाच्या बाबतीत केलेलं वर्तन यामुळे मारवाडी समाज दुखावला का? जो काही मिळायचा हजार दोन हजार मतदार ते सुद्धा गेलं का? डॉक्टर काळगेंनी आउट ऑफ ट्रॅक म्हणले, दलित समाज दुखावला का? खटकेंना एवढी लोकप्रियता का आली? खटकेंना हे पंचवीस हजार मतं का गेली? ही खरं तर अमित देशमुखांची मतं आहेत. पूर्व भाग म्हणजे अमित देशमुखांचा बालेकिल्ला आहे लातूरचा, आणि तोच ढासाळला. मग त्यांची इतर समाजावर मदत झाली असंही बोललं जात आहे. लुटो भाई लुटो, मस्त अनेकांनी आपली चांदी करून घेतली या निवडणुकीमध्ये. ज्यांना घरातली मतं पडत नाहीत अशा लोकांनी फॉर्म भरले, पैसे कमवून निघाले. हे राजकारण, गजकरण. म्हणून मी म्हणतोय ना, लातूर सकाळी लातूर, दुपारी फितूर आणि संध्याकाळी मोतूर. महाराष्ट्रात एवढं राजकारण नाही मित्रा, मी एवढं देश फिरतो, महाराष्ट्र फिरतो मी, पण लातूरचं राजकारण एक अजब रसायन आहे, अजब रसायन. काही घडतं इथं, काही घडतं. याच्यातून एक झालं, अर्चनाताईंनी केलेला प्रचार, पदयात्रा, अमित देशमुखांची रथयात्रा, याचं कुठंतरी कॉम्बिनेशन जुळत नव्हतं, म्हणजे याचा प्रचार कुठंतरी अर्चनाताई पुढे पडल्या. आणि खरा धोका झाला अर्चनाताईंना घरच्याच जवळच्या भाजपच्या कार्यकर्त्याकडून, हे लक्षात ठेवा. मी जाणीवपूर्वक बोलतोय, हे कुणाला राग आला मला काही फरक पडत नाही. हे पहा, माझं काही कुणावर पोट नाही आणि मला काय कुठल्या राजकारणाशी देणं घेणं नाही, मला काय नगरसेवक, मला कुठल्या नेत्याच्या दारावर जायची गरज नाही, मला कोणाला भेटायची गरज नाही आणि मला कोणाची हुजरेगिरी चमचेगिरी करायची सुद्धा गरज नाही. मला जे वाटतं ते मी तुमच्यासमोर बोलतोय मित्रांनो, कारण माझ्या मनातलं आपलं ठरलंय की भोंगा हा हृदयातून आला पाहिजे, भोंगा हा मनातून आला पाहिजे, भोंगा हा जे ते सत्य लोकांना सांगितलं पाहिजे. अनेक भाजपच्या पदाधिकाऱ्यात मायनस झालेले भाजप कशामुळे झालं का, तर अर्चनाताईबद्दल वैयक्तिक रोष कशामुळं? खरं तर फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही या लोकांना आता तिकीटच देऊ नका महानगरपालिकेला, आणि ज्यांनी ज्यांनी विरोधात काम केलं त्यांचे ताबडतोब राजीनामे घ्या. चला खुर्च्या खाली करा, नवीन लोकांना संधी द्या, पुन्हा एक नवीन फळी निर्माण करूया. हे पहा, समोरून आलेला वार माणूस झेलू शकतो, त्याच्याशी सामना करू शकतो, पण पाठीमागून आलेला वार, अशी अर्चनाताईला पाठीमागून वार आले आणि यामध्ये अर्चनाताईचे दोन चार पाच हजार मतं मायनस झाली आणि म्हणून अर्चनाताईचा पराभव झाला, हे लक्षात ठेवा. अर्चनाताईच्या पराभवामागं अजून एक कारण आहे की दिलीपराव देशमुखांनी शेवट यंत्रणा हातात घेतली. मी काल सुद्धा माझ्या व्हिडिओत बोललो की अर्चनाताई वाढदिवसाच व्यस्त, दिलीपरावनी केले मतदार फस्त, व्हिडिओ आले सगळे समोर. कोणत्या कनेरी रोड भागामध्ये कोणत्या किराणा दुकानामध्ये त्याचे सीसीटीव्ही फुटेज आलेले आहेत. आता पुढे त्याचं काय व्हायचं ते होईल, पण हे अशा पद्धतीची व्यूहरचना करून देशमुखांनी हे गड जिंकला. शेवटी जो जीता वही सिकंदर, हे लक्षात ठेवा. आता पुढे फ्युचर अमित देशमुखांचं खरंच ब्राईट आहे. थोरात पडले, पटोले फक्त दीडशे मतांना आले, त्यांचं व्हॅल्युएशन संपलं दिल्लीचं. वडेट्टीवारांचं बंद झालं बोलणं, राऊतांचा भोंगा बंद झाला, सगळं काही शांत सुरळीत सुरू झालं. आता आता जसं काही पहिलं काही घडलंच नाही, आता वेगळ्याच भाषा सुरू झाल्या. आत्ता संजय राऊतांना राज ठाकरेंची आठवण यायला लागलेली की सगळे भाऊ एकत्र आले पाहिजेत. आता हे राजकारण वेगळ्या दिशेला चाललंय आणि असं काही होऊ शकतं राजकारणात, लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की मी बोलतो हे स्पेशली लातूरच्या राजकारणात, कारण की मी डोळ्यानं पाहिले, मी ग्राउंडवर होतो. दररोज अजूनही फोन आहेत, का हो अर्चना ताई का पडल्या?
आता अर्चनाताई का पडल्यात मी सांगत असतो, जावा दिलीपराव देशमुखांना जाऊन विचारा, मला काय माहिती का पडल्या. अमित देशमुखांची ही लढाई शेवटच्या टप्प्यात दिलीपरावांनी आपल्या ताब्यात घेतली आणि म्हणून अमित देशमुखांचा विजय झाला. मित्रांनो, आता अमित देशमुखांचे स्टार चांगले होतील असे एक माझा अंदाज आहे की कदाचित त्यांना महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होऊ शकते. एक तरुण चेहरा आहे, हे पहा, जे आहे त्याचं कौतुक हे नक्कीच केलं पाहिजे. आणि महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्ष पद पेलण्याची ताकद अमित देशमुखांमध्ये नक्कीच आहे. त्यांच्याकडे तेवढे गट्स आहेत, वक्तृत्व आहे, समयसूचकता आहे. विलासरावांसारखे टोमणे मारायला सुद्धा ते आता चांगले शिकलेले आहेत. थोडंसं हे त्यांची स्टाईल डेव्हलप व्हायला त्यांना दहा पंधरा वर्ष लागली. मागस व्हायला झालं असतं तर आत्तापर्यंत ते पटोलेच्या जागी असले असते अमित देशमुख साहेब. पण देर आहे दुरुस्त आहे. आता तरी काँग्रेसनं शहाणपणा करावा आणि अमित देशमुखांना महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद बहाल करावं. आमच्या लातूरचं काय व्हायचं ते होऊ द्या. आता लातूरचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टी सक्षम आहे. लातूरचा विकास करण्यासाठी आता कदाचित संभाजीराव मंत्री होतील किंवा संजय बनसोडे मंत्री होईल किंवा रमेश कराड मंत्री होईल किंवा अभिमन्यू पवार मंत्री होतील. या चौघापैकी कोण ना कोण एक राज्यमंत्री होणार आणि एक कॅबिनेट मंत्री होणार, एक लातूरचा पालकमंत्री होणार आहे. आता लातूरचा पालकमंत्री गिरीश महाजनांना करणार नाहीत हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. पण माझ्या नजरेत तर असं वाटतं की मला कदाचित असं दिसतंय की लातूरचा पालकमंत्री संजय बनसोडे किंवा अभिमन्यू पवार किंवा रमेश कराड होऊ शकतील, संभाजीराव होऊ शकतील. कारण हे चारही मातब्बर आहेत, चाही चारही कपॅबल आहेत लातूरचा पालकमंत्री व्हायला आणि लातूरचा विकास. मग आता अमित देशमुखांनी काय करायचं? अमित देशमुखांनी प्रदेशाध्यक्ष व्हायचं. प्रदेशाध्यक्ष होऊन आपली स्वतःची छाप या महाराष्ट्रात निर्माण करायची. तुमच्याकडे साधन आहे, समृद्धी आहे, हेलिकॉप्टर आहे, नेते होण्याचे गट्स आहेत, देखणं रूप आहे. आणि आता हळूहळू त्यांचं प्रस्थ वाढत चाललेलं आहे. त्यामुळं आता धीरज देशमुखांची काळजी मला का वाटत नाही, तर धीरज देशमुखांना नक्कीच अमित देशमुख साहेब आणि दिलीपराव साहेब भाजपत पाठवतील.
आता मला नाही वाटत धीरज देशमुख काँग्रेसमध्ये राहतील, कारण काँग्रेसची डुबती नौकेत कोण बसायला लागले. आता धीरज देशमुख अलगदपणे हळूच, कोणालाही न सांगता हळूच कमळात जाऊन बसतील आणि एखादं चांगलं पद किंवा डायरेक्ट विधान परिषदेवर आमदार म्हणून जाऊ शकतात. हे देखो भैया, पैसा फेको तमाशा देखो, इथं काही घडतं. पैशाशिवाय या जगात काहीच नाही हे लक्षात ठेवा. पैसा काही पण नाही आणि पैशाशिवाय काही होत पण नाही, बरोबर आहे का? त्यामुळं हे सगळं नोटांचा खेळ आहे, हा सगळा नोटांचा बाजार आहे आणि यामधून देशमुख काही करू शकतात हे लक्षात ठेवा. की आमची पहिली विलासरावांची निवडणूक आम्ही बघितली की बाबाप्पा पारशेट्टीला शेत विकून विलासरावांनी पहिली आमदारकी लढली, त्याचे साक्षीदार प्रदीप राठी आणि शिवराज पाटील चाकूरकर आहेत, बरोबर आहे का नाही? आणि एकीकडून अर्चनाताईंनी बदला घेतलेला आहे शिवराज पाटलांच्या चाकूरकरांच्या विजय पराभवाचा, हे आता जाणवायला लागलेलं आहे. मी तर म्हणतो ह्याच्यात अर्चनाताईंचा विजय झालेला आहे. कसा विजय झालेला आहे? आज एवढं निगेटिव्ह मतदान, जवळपास आज एक लाख तीस हजाराच्या आसपास मतदान हे निगेटिव्ह झालेलं आहे अमित देशमुखांच्या, यावरून त्यांनी बोध घेतला पाहिजे. इथून पुढची दिशा ठरवली पाहिजे, काय केलं पाहिजे आता राजकारणात. अमित देशमुखांना जवळच्या कोणत्या कोणत्या लोकांनी धोका दिला आमच्याकडे तर लिस्टच आहे. ते फार गुपित आहेत, पण हे गुपित मी जर फोडले तर <laughs> राजकीय स्फोट होऊ शकतो, पण ते मला नाही फोडायचे. मी कुणाचं नाव नाही बदनाम करू इच्छित. अनेक प्रकरण आहेत. पण मित्रांनो, या राजकीय लोकांनी थोडी समयसूचकता, थोडंसं राजकीय भान आणि पुढची दिशा यावर लातूरचं भविष्य ठरणार आहे. त्यामुळे एक माझं असं वैयक्तिक मत आहे की अमित देशमुखांना प्रदेशाध्यक्षपद द्यावं. त्याच्यात त्यांचे गुण गट आहेत, गुण आहेत, कारण त्याचा मंत्री तर होऊ शकत नाहीत, कारण विरोधी पक्ष नेतेपद होण्यास इतकं सुद्धा बळ त्यांच्याकडे म्हणजे संख्याबळ जुळत नाही आघाडीकडं. ही शोकांतिका आहे, ही खरंच शोकांतिका आहे. आता कोणी सांगतं की हे मशीनचा घोळ आहे, ई व्ही एम मशीनचा जर घोळ असेल तर लोकसभेला जे यश मिळालं त्यावेळेस नाही तुम्ही सांगितलं का हा मशीनचा घोळ आहे, तर त्यामुळं हाही मुद्दा खुटून निघतो. दुसरी गोष्ट, असं का घडलं याचं चिंतन झालं पाहिजे. तिसरी गोष्ट, लोकांना दादागिरी, मगरुरीची भाषा, गुंडगिरीची भाषा पटत नाहीये हे सिद्ध झालं. तिसरी गोष्ट, कार्यकर्त्यांकडून केलेले चुकीचे वाक्य, खासदार काळगेंनी सांगितलं out of track, Govind Pimputkar मारड्याच्या अंगावर भडकले, त्याचा झालेला परिणाम, असे अनेक परिणाम आहेत. अमित देशमुखांची रथयात्रा, त्यांचा डामडौल, याच्या विरोधात तरुणांच्या मनात असलेली असूया आणि लाडक्या बहिणींची महायुतीबद्दल असलेली माया, या सगळ्या गोष्टीचा परिपाक जर काय झाला तर लातूरमध्ये चमत्कार झाला. बरोबर आहे की नाही? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आपण पाहत पाहत आता पुढचं राजकारण काय घडतंय, लातूरचा पालकमंत्री कोण होतंय, लातूरला राज्यमंत्रीपद कोणाला मिळतंय, पण माझा असा अंदाज आहे की लातूरला एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद नक्कीच मिळेल. कारण ज्या पद्धतीनं इथं व्यूहरचना झाली, कदाचित रमेश कराडांना मंत्री करू शकतील, कारण रमेश कराडांची जी एक सुप्त इच्छा आहे मनामधली की विधानसभेमध्ये जाऊन मंत्री व्हायची, ती इच्छा त्यांची पूर्ण होऊ शकते. धीरज देशमुख इकडे आमदार होऊ शकतात भाजपत जाऊन. हे पाहत अनेक मार्ग आहेत सत्तेत जाण्यासाठी, अनेक मार्ग आहेत आणि अनेक मार्गांचा अवलंब हे देशमुख करून आपली गादी सुरक्षित ठेवण्यात कायम यशस्वी राहिलेले आहेत. त्यामुळे आता लातूरकरांनी फार हुरळून जायची गरज नाही की देशमुखांचा गड ढासळला. तो गड अभेद्य आहे, तो मजबूत आहे, त्या गडाला काही होणार नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं दामकरी काम आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता प्रश्न पडलेला आहे, अर्चनाताईंचं काय होणार? अर्चनाताईंनी आपली लीडरशिप एस्टॅब्लिश केलेली आहे. अर्चनाताईंचं नक्कीच फ्युचर चांगलं आहे. अर्चनाताईंना सुद्धा आमदारकीची लॅटरी लागू शकते. अर्चनाताई आता वार्डाच्या नेत्या राहिलेल्या नाहीत, तर अर्चनाताई आता शहराच्या नेत्या झालेल्या आहेत. पण त्यांना शहराचं नेतेपद पदी किती भाजपची लोक बघू शकतात का? त्यांना अंतर्गत विरोधी तर होऊ शकतो की ज्यांनी तीस तीस वर्ष शतरंजा उचललेल्या आहेत ते त्यांना नेतृत्व स्वीकारू शकतात का? आणि पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकेत कुणाच्या चेहऱ्याखाली निवडणुका लढवल्या जाणार, कुणाचं नेतृत्व मिळणार, हा प्रश्न आहे. त्यामुळं आणि काय सांगायचं तुम्हाला, एक गोष्ट नक्कीच आहे, मी पुन्हा पुन्हा बोलतोय, भाजपनंच भाजपला पाडलं का? का अर्चनाताईंना मंत्रिपद मिळेल याची भीती भाजपच्या काही नेत्यांना वाटली का? आपल्या मंत्रिपदाला धोका होऊ शकतो म्हणून काही अंतर्गत कु काही भानगडी झाल्या का? काय घडलं शेवटच्या टप्प्यात हे लातूरकरांना माहिती, म्हणून संशय कल्लोळ गाजलेला आहे. आणि संशयाचं वारं हे असंच भिनभिनत आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. काय होईल काही सांगता येत नाही, पण एक तुम्हाला मी नक्की सांगतो की लातूरचं राजकारण आता वेगळा ट्रॅक धरतोय. लातूरचं राजकारण आता यापुढे देशमुखांना सावध पावलं उचलावे लागतील. महानगरपालिका तोंडावर आहेत, दोन तीन महिन्यात महानगरपालिका लागतील, मग जिल्हा परिषद लागतील, मग येणाऱ्या ग्रामपंचायत लागतील, पुन्हा सोसायट्या लागतील, संस्था लागतील. या सगळ्या निवडणुका आता एक वर्षात होणार आणि त्यावेळेस कस लागणार लातूरमध्ये देशमुख परिवाराचा आणि चाकूरकर परिवाराचा. आता ही जुनी पंचवीस तीस वर्षापूर्वीची लढाई आता पुन्हा जिवंत झालेली आहे, लक्षात ठेवा. शिवराज पाटलांनी घेतलेला इंटरेस्ट <clears throat> नको नको म्हणत, नाही नाही म्हणत शैलेश पाटील चाकूरकर शेवटी स्टेजवर आले. मी काँग्रेसचा पाईक आहे, मी कसं काँग्रेस सोडू म्हणणारे डायरेक्ट स्टेजवर आले. त्यामुळं ताकाला जाऊन भांडं लपवण्याचा काही अर्थ नाही. त्यामुळे आता सगळं परिणाम आता लातूरच्या राजकारणात दिसायला लागतील. कदाचित लातूरची धुरा, महानगरपालिकेची धुरा अर्चनाताईंच्या हातात जाऊ शकते आणि लातूरची महानगरपालिकेवर सुद्धा वर्चस्व भाजपचं येऊ शकते असा माझा अंदाज आहे. आता तिकिटाची गर्दी वाढणारे भाजपकडे लक्षात ठेवा, तिकीट मागणाऱ्यांची. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं इथल्या स्थानिक राजकारणाला रंग येणार आहे. बघूया पुढे आता काय घडतंय. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा मला प्रश्न पडतोय की डॉक्टर काळगे यांनी कुणाला मदत केली? डॉक्टर काळगेंची मात्रा चालली नाही का? डॉक्टर काळगेंना लिंगायत समाज, ज्या लिंगायत समाजाने सपोर्टर डॉक्टर काळगे खासदार झाले, त्याच समाजाला पटवण्यात डॉक्टर काळगे यशस्वी झाले नाहीत का? का डॉक्टर काळगेंची खासदारकी त्यांना आवडलेली नाही का? का डॉक्टर काळगेंनी केलेलं out of the track Amit देशमुखांना आउट ऑफ करायला कारणीभूत ठरलं का? धीरज देशमुखांना आउट ऑफ ट्रॅक करायला कारणीभूत ठरलं का? त्यामुळं बोलताना या राजकीय आम्ही काही बोलतो चालतो, आमचा भोंगा, आम्ही कुणाचेच, आम्ही या पक्षाचे नाही, त्या पक्षाचे नाही, आमचा नेता नाही, आमचं गावात घर नाही, राहणार आमचं काहीच नाही हो. आम्ही आम्ही आमचा भोंगा आहे, भोंगा ब बडबडत राहणार आहे, आमच्या फरक काय पड. पण राजकीय नेत्यांनी मात्र बोलताना एक एक शब्द अगदी तोलू मोजून बोलला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि खरं तर देशमुख हे एक संयमी राजकारणी आहेत, लक्षात ठेवा, अत्यंत संयमी. आता एवढे पत्रकार अंगावर गेले, एवढे हे गेले, पण त्यांचा जो संयम ते ढळू देत नाहीत, बरोबर आहे का? कदाचित वर आघाडीचं सरकार जर आलं असतं आणि वाजून ह्या दोन दोन्ही सीट पन्नास पन्नास हजारच्या मतांना आल्या असत्या तर विरोधी बोलणाऱ्याचं काही खरं नव्हतं, हे लक्षात ठेवा. <laughs> आता थोडंसं काय झालं आहे, थोडंसं एक पराभव झाला, एक काटावर पास झाला, त्यामुळं कदाचित काही लोक वाचलेली आहेत, असा एक माझा अंदाज आहे. नाही तर काय आहे, त्यांच्याकडे अनेक हत्यार आहेत, ते ते डायरेक्ट नाही वार करत, पण त्यांच्याकडे अनेक वेगवेगळ्या मार्गाने ते तुम्हाला परेशान करू शकतात. हा अनुभव आम्हाला पंच्याण्णवपासून येतो आहे. आणि म्हणून मित्रांनो, प्रश्न मला पुन्हा तोच पडतोय की डॉक्टर काळगे यांना खासदार करून अमित देशमुखांनी मिळवलं का गमावलं? मित्रांनो, तुम्ही विचार करा, मी विचार करतोय. तुम्हाला काही सुचलं तर मला सांगा. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, आपापल्या ग्रुपवर स्टेटसला ठेवा, लिंक पाठवा आणि Ratnakar Ausekarच्या भोंग्याला असाच आशीर्वाद असू द्या, जसा देताय तसाच असू द्या. मला जे काही नवीन वाटतं मी नक्कीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल, पण जे काही बोलेल ते सत्य बोलेल. मी कोणाला भिणार नाही. एक निर्भीड माणूस म्हणून लोक आता माझ्याकडे बघतायत, तर माझी जबाबदारी वाढलेली मित्रांनो. तुम्ही एवढं प्रेम भरभरून करताय, जबाबदारी माझी वाढली की तुम्हाला देताना कोणतीही चूक नाही झाली पाहिजे, याचं मी भान ठेवेन, माझ्या शब्दावर भान ठेवेन, माझ्या बोलण्यावर भान ठेवेन आणि माझ्या कर्तृत्वावर भान ठेवेन. तर मित्रांनो, असाच आशीर्वाद असू द्या, माझ्या चॅनलला असंच मोठं करा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.